मित्रांनो, 2 आठवड्यापूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला जास्तीत जास्त इन्व्हेस्टर्सना करोडपती बनवायचं आहे. आणि ह्याच मिशनमध्ये आज आमचे अजून एक इन्व्हेस्टर ॲड झाले आहेत. त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये 1 करोड रुपयाचा त्यांचा लँडमार्क पार केला आहे. जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, या इन्व्हेस्टरनी टोटल इन्व्हेस्टमेंट केली आहे 81,55,000 रुपये व त्यांचं आजचं व्हॅल्युएशन झालं आहे 1 करोड 5 हजार. यामध्ये सुंदर गोष्ट मित्रांनो ही आहे की यांनी ही सर्व इन्व्हेस्टमेंट SIPच्या स्वरूपात केली आहे. सुरुवातीला यांनी 20,000च्या SIPपासून चालू केलं आणि ग्रॅज्युअली त्यांनी त्यांची SIP amount वाढवत गेली. आज त्यांची आमच्याकडं 2 लाख रुपयाची SIP आहे आणि ही SIP त्यांना आज 1 करोडचा लँडमार्क पार करून दिलेली आहे. जसं की मित्रांनो, ही इन्व्हेस्टमेंट माझी सर्वात फेवरेट इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे इन्व्हेस्टर पण माझे सर्वात फेवरेट इन्व्हेस्टर आहेत, कारण यांनी हा जो लँडमार्क पार केला आहे हा SIPच्या मार्गातून केला आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी ग्रॅज्युअली त्यांची SIP amount वाढवत गेले. त्यामुळं आज 1 करोड रुपये is just a landmark. त्यांना अजून फार पुढं जायचं आहे असं त्यांनी मला स्वतःहून सांगितलं. And again, moral of the story is SIPs can create magic. फक्त महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्ही पेशंटली SIPच्या मार्गाने इक्विटी मार्केट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे आणि तुमचे गोल्स स्पेसिफाईड पिरियडमध्ये अचीव व्हायला काहीही हरकत नाही. तो स्टे इन्व्हेस्टेड आणि SIP is the best investment tool. अधिक माहितीसाठी खाली दिलेला आमच्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्यासाठी बेस्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन काय आहे ते जाणून घ्या.